नमस्कार, मी आता तुम्हाला राणी माशाचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते. हे बघा, मस्त फ्रेश आहेत. हे बघा, आमच्या इथे याला चिरे असे म्हणतात. आता यांना साफ करून मग नंतर तुम्हाला मी साहित्य दाखवते. हे बघा, अशा प्रकारे साफ करून घेतल्यात आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. आता त्यासाठी साहित्य बघा, हे चिंचेचा घोल करून घेतला आहे, अशी एवढी एवढी चिंच घेतली, तेल, कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ, लसूण, आलं, 2 मिरच्या, मूठभर कोथिंबीर. आता याचं सर्वांचं आपण वाटण करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे वाटण करून घेतलं आहे. चला आपण सुरुवात करूया. गॅस पेटवला आहे, आता त्याच्यावर टोप ठेवलं आहे. आता तेल टाकते त्याच्यामध्ये. तेल तापलं की आपण वाटण टाकून घेऊया. तेल आपलं तापलं आहे, आता त्याच्यामध्ये वाटण टाकून घेते. वाटण थोडंसं तेलावर परतून घेऊया. वाटण आपलं तेलावर परतवून झालं आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते, हळद, कोळी मसाला. आता थोडंसं परतवून घेते. मसाला आपला तेलावर शिजून झाला आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते, चिंचेचा घोल टाकून घेते, चवीनुसार मीठ. आता त्याच्यामध्ये थोडासा अजून पाणी टाकते. आता 5 मिनिटं मसाला शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाल्यात, मसाला आपला उकळून झाला आहे. आता त्याच्यामध्ये एक कापलेलं मावरा आहे ते टाकते. आता याच्यामध्ये गरम मसाला टाकते. गरम मसाला टाकायची काही आवश्यकता नाही, पण थोडासा टाकते मी. आता 2-3 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. 3 मिनिटं झाल्यात, झाकण काढते. हे बघा, कालवण आपलं तयार झालं आहे. या मावऱ्याला जास्त जोर नसते म्हणून याला जास्त शिजवायचं नाही. 2 किंवा 3 मिनिटं शिजवून घ्यायचं बस. तर गॅस बंद करते. राणी मावऱ्याचं आपलं कालवण तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.